मुंबई विभाग बारी समाज उपवर वधू परिचय मेळावा चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस आयोजित होत आहे, agresen bhavan shegaon. ज्यांना उपवर वधू परिचयाची नोंदणी करायची असेल ते नोंदणी करू शकता. ज्यांना आपली जाहिरात द्यायची असेल ते जाहिरात देऊ शकता. ज्यांना अन्नदानासाठी आपले योगदान द्यायचं ते अन्नदानासाठी योगदान देऊ शकता. खाली तुम्हाला जो मंडळाचा अकाउंट नंबर तुम्हाला दिसत आहे. उपवर वधू परिचयाची जर तुम्हाला जाहिरात द्यायची असेल त्याच्यामध्ये तर तुम्ही अर्ध पेज तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये दर ठेवण्यात आलेले आहे आणि पूर्ण पेज जर जाहिरात द्यायची असेल तर त्याचे चार हजार पाचशे रुपये दर ठेवण्यात आलेले आहे. तो आता आपण वधूवर परिचय मेळाव्याचा जो नोंदणी फॉर्म आहे तो कसा आहे तो आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू.
या गुगल फॉर्मला आपण क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर बघा, आपल्याला खाली जे पंधरा नंबरला उपवर वधू नोंदणी शुल्क चारशे रुपये, त्यानंतर मंडळाचा account number, I F S C code देण्यात आलेला आहे, जाहिरातीचे दर देण्यात आलेले आहेत, त्यानंतर अध्यक्ष, सचिव, खजिनदार यांचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे. त्यानंतर सर्वात प्रथम एक नंबरला उपवर वधूचे इंग्रजी नावमध्ये तुम्ही पूर्ण नाव लिहा, त्यानंतर तेच नाव तुम्ही मराठीमध्ये लिहा. त्यानंतर तीन नंबरला उपवर वधू वरांची उंची जी फूटमध्ये सांगण्यात आलेली आहे त्या लेफ्ट साईडला बॉक्स आहे तिथे क्लिक करा. त्यानंतर चार नंबरला रक्तगट आहे त्या बॉक्सला क्लिक करा. त्यानंतर पाच नंबरला जन्मतारीख एंटर करा, दिवस, महिना आणि तारीख या फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर जन्मवेळ तिथे सिलेक्ट करा. त्यानंतर सात नंबरला तुमचं जन्मस्थळ आहे ते लिहा. त्यानंतर आठ नंबरला तुमचं शिक्षण लिहा. त्यानंतर नऊ नंबरला तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, त्यानंतर तुम्ही नोकरी व्यवसाय करता ते लिहा. त्यानंतर वार्षिक उत्पन्न लिहा दहा नंबरला. अकरा नंबरला मामकूळ लिहा. बारा नंबरला जोडीदाराची अपेक्षा काय ते लिहा. तेरा नंबरला जे तुम्ही जे नाव नंबर देणार आहेत त्यांचे दोन कॉन्टॅक्ट नंबर द्या. त्यानंतर दोन परिचित व्यक्तीचे नाव द्या. त्यानंतर पंधरा नंबरला तुम्ही अलीकडील काढलेला पासपोर्ट फोटो तिथे ॲड फाईलला क्लिक करा. ॲड फाईलला क्लिक केल्यानंतर मोबाईलच्या गॅलरीमध्ये ब्राउजमध्ये जाणार आहेत, तो गॅलरीमधून तो फोटो तिथे अपलोड होणार आहेत. त्यानंतर सोळा नंबरला तुम्ही जे चारशे रुपये स्क्रीनशॉट काढलेले असतील गुगल पे, फोनपे करून तिथे ॲड फाईलला क्लिक करा. त्यानंतर ब्राउज करा. त्यानंतर त्या मोबाईलच्या गॅलरीमधून तो स्क्रीनशॉट तिथे तिथे अपलोड होणार आहे. फीडबॅक मंडळाविषयी काही द्यायचं असेल ते द्या. या या शेवटी याआधी उमेदवाराचे लग्न झालेलं का, येस असेल तर येस किंवा नो, येस नो करा आणि सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला ही मेल ज्या जो ईमेल I डीवरून तुम्ही फॉर्म भरला त्याची रिसिप्ट तुमच्या मोबाईलवरती चाल म्हणजे तुम्हाला मिळून जाणार. असाच प्रकारचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.